नमस्कार, आज मी एक रेसिपी बनवणार आहे नवीन. नवीन म्हणजे नवीन नाही, जुनीच आहे ती, पारंपरिक. ते मी आज दाखवणार आहे बनवून तुम्हाला. त्यासाठी हे साहित्य घेतलं आहे. ह्या दोन काकड्या, एक वाटी रवा, एक वाटी गूळ, वेलची अशीच घेतली, सोलून घ्यायची. आणि हे खोबरं अर्धा नारळ किसून घेतलं आहे, ओल्या खोबऱ्याचं चव. त्याआधी काकड्या कापून किसून घेणार आणि मग नंतर दाखवेन पुढे. बी काढून टाकायची, ठेवायची नाही, नंतर किसून घ्यायचं. बघा ही काकडी आता ही अशी किसून घ्यायची किसणीवर, किस काढून. हे पुरी किसून घ्यायची चांगली. हे बघा काकडी किसून झाली. आता हे सगळं साहित्य मी एक एक मिक्स करून घेणार आहे. हा गूळ, हे ओलं खोबरं, ही वेलची पावडर, हे सगळं एकजीव करून घ्यायचं असं. आता याच्यात भिजल तेवढा रवा टाकायचा थोडा थोडा. आता हे असंच भिजवून सगळं दहा पंधरा मिनटं ठेवायचं असंच, रवा फुगसा असंच झाकून ठेवायचं आहे. आता हे बघा, कुकरचा डबा घेतला आहे मी, त्याला हे तूप लावून घेणार. मी या भिजवून ठेवलं सगळं साहित्य मी याच्यात आता हे टाकणार, कुकरला डब्याला लावणार आहे. तीन शिट्ट्या करून घेणार त्याच्या. हे बघा, आता याच्यात ठेवणार आणि तीन शिट्ट्या करून घेणार. झाकण ठेवणार वरती, झाकणी ही झाकणीवर ठेवायची. तीन शिट्ट्या करून घेणार मी आता ह्याच्या.
हे बघा, आपली तवसाळी उकडून घेतली, आता काढून घ्यायची अशी. हे बघा, आता कापून घ्यायची अशी, वड्या पाडायच्या तिच्या. कडक झाली एकदम. हे बघा, मस्त झाली. हे आता अशीच नाही ठेवायची, आपण या पॅनवर तूप टाकून शालो फ्राय करून घ्यायची. ह्या बघा, पॅन ठेवला आहे मी, हे तूप टाकलं, हे तुपावर शालो फ्राय करून घ्यायचं आपण. जास्त नाही टाकायचं, हलका गॅस ठेवायचा.
हे बघा, आमची तवसाळी तयार झाली. वडी शालू फ्राय केलेली आहे तुपावर. कशी झाली सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye
Bye
Tata.
bye bye.